आपले आरोग्य आपली जबाबदारी. आरोग्य टिप्स, डॉक्टरांचे मार्गदर्शन, आजार उपचार, yoga, व्यायाम, आरोग्य चाचण्यांची माहिती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपले आरोग्य आपली जबाबदारी. वय त्र्याहत्तर, पण तब्येत अगदी धडधाकट. आज आपले आरोग्य आपली जबाबदारी या उपक्रमात भेट झाली माननीय काशिनाथ आप्पा बोराळे यांची. वयाची त्र्याहत्तर वर्ष पार केली, पण आजही एकही आजार नाही, ना डायबिटीस, ना बीपी, ना औषधांची गरज. आजकाल कमी वयातच विविध आजारांनी लोक त्रस्त असताना बोराळे आप्पा मात्र तब्येतीचा आदर्श आहेत. त्यांच्या आरोग्याचं गमक काय हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण सध्या ते लातूरच्या लोकनेते विलासरावजी देशमुख पार्कमध्ये योग शिक्षक म्हणून कार्यरत आहेत आणि अनेकांना आरोग्य मार्गदर्शन देत आहेत. तुमचं आरोग्यही चांगलं राहावं असं वाटतंय तर नक्की बघा आपलं आरोग्य आपली जबाबदारी विशेष भाग.
त्र्याहत्तर वर्ष असून देखील कुठलाही आजार नाही. आदरणीय काशिनाथ आप्पा बोराळे यांचा आपण मनोगत घेणार आहोत की त्यांना आजार का नाही.
मी सर्वप्रथम लातूरकरांना सुप्रभात ग्रुपतर्फे व माझ्या वतीने <clears throat> नमस्कार. या ठिकाणी मी माझी दिनचर्या कशा पद्धतीने आहे, मी निरोगी आज या घडीला निरोगी का जगतो आणि मी वय वर्ष माझे त्र्याहत्तर आज रनिंग चालू आहे, तरी पण मी अतिशय आनंदी जीवन असं जगत आहे. याचं कारण असं आहे की मी सकाळी दररोज पहाटे पाच वाजता उठतो. पाच वाजता उठून दररोज आपली दिनचर्या पूर्ण सकाळचं काम करून या ठिकाणी योगाला मी बरोबर साडेसहाला या ठिकाणी हजर राहतो. साडेसहा ते आठ सव्वा आठपर्यंत आम्ही योगाचं पूर्णपणे आमच्या ग्रुपचं ग्रुप आणि मी सर्व या ठिकाणी योगाचा प्राणायामचे क्लास पूर्ण होतात. यानंतर आम्ही घरी गेल्यानंतर पुढील आमची क्रिया आंघोळ पूजा ही क्रिया करत असताना सर्व या ठिकाणी दहा अकरापर्यंत आमचं काम क्रिया करून पूर्ण नंतर मी माझं जे माझ्या घरचं जे काम आहे, छोटे मोठे काम असतील माझ्याकडे, ते पूर्ण काम या ठिकाणी करत असतो. आणि ते केल्यानंतर संध्याकाळी परत दुपारी एक दोन तास आराम करून नंतर पाच ते साडेपाचला मी स्टेडियमला वॉकिंगसाठी या ठिकाणी नित्यनियमाने जात असतो. त्या ठिकाणी आम्ही दोघं चौघं या ठिकाणी ते वॉकिंग करतो आणि त्या ठिकाणी मग थोडा वेळ दहा अर्धा तास गप्पा गोष्टी चर्चा करून आपला आयु सुखदुःखाच्या गोष्टी एकमेकाला शेअर करून मी या ठिकाणी आनंदी जीवन अशा पद्धतीने दिवस पूर्ण माझा आनंदी जातो. या ठिकाणी मी असं सर्वांना या लातूरकरांना मी सांगू इच्छितो या माध्यमातून की आपण देखील वय वर्ष आपलं पूर्ण शंभरी गाठेपर्यंत आनंदी सुखमय निरोगी कसं जावं याबाबत आपण सर्वांनी थोडं सतर्क राहावं. आजचा हा पिरियड कसा आहे, अतिशय दगदगीचा आणि अशुद्ध वातावरण आहे.
अन्न, पाणी, हवा सर्व गोष्टी दूषित आहेत. या घटकापासून आपण अलिप्त राहायचं असेल, या सर्व या अशा परिस्थितीतून आपण जीवन जगायचं असेल तर तुम्ही yoga करणं आवश्यक आहे. एकच माध्यम आहे yoga, प्राणायाम करा. असंच मी या ठिकाणी शेवटी आपल्याला एक आणि विनंती करतो की या ठिकाणी कंटाळा न करता ग्रुपला आणि पूर्ण माझ्या लातूरकर वासियांना मी या ठिकाणी विनंती करतो आणि सल्ला, मोलाचा सल्ला देतो. एवढंच बोलून माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.
बघू शकता की त्र्याहत्तर वर्ष वय असून देखील यांना कुठले आजार नाही. तुम्ही बघू शकता ह्यांची फिटनेस देखील किती स्ट्रॉंग आहे. त्यांच्यासोबत त्यांचे जेवढे काही मित्रपरिवार आहेत या ठिकाणी त्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी व्यायाम करतात आणि सुखदुःखाच्या गोष्टी देखील एकमेकासोबत शेअर करतात. अशाच पद्धतीनं ग्रुप भारतात होणं गरजेचं आहे आणि हेल्दी राहण्यासाठी रात्रचे मित्रपरिवार शोधण्यापेक्षा सकाळचे मित्रपरिवार व्यायामचे शोधणं हे काळाची गरज झालेली आहे. जय हिंद, जय भारत.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान.